येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांच तर्फे मी श्याम आस्कर तुमच्या सगळ्यांचं एकदा सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब देखील करायचं. ओके, चला. Yes, we are waiting sir. Yes, I am here for you. Due to heavy traffic sir काही स्टुडंटना लेट झालं, गेटवर जाणं आतमध्ये घेतलंच नाही. फाईन, ओके, त्या संबंधितच आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ओके, तर काय म्हणायचं आपलं डब्ल्यूसीडी री एक्झाम जे आपलं सुरू आहे, चौदा, पंधरा आणि सोळा आयोजित होती. चौदा आणि पंधराचा कार्यक्रम झालाय, आता शेवटचा दिवस आहे, that is tomorrow. Okay, उद्या डब्ल्यूसीडीचा, ठीक आहे, शिफ्टमध्ये पेपर आहे, तर शेवटचा दिवस आहे. यापूर्वी मी तुम्हाला एक बारा जुलैला एक व्हिडिओ मी घेतलेला होता. या बारा जुलैच्या व्हिडिओमध्ये हां आता जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते सर इको म्हणताय, पटकन चेक करा, इको आहे का? निगेटिव्ह किती आहे तुमच्या स्क्रीनवरती? Negative marking point two five दिसत आहे, तर ते पॉईंट टू फाईव्हच राहणार आहे. ओके, याच्या व्यतिरिक्त कुठलीही निगेटिव्ह मार्किंग नाही. चालतंय, तुमच्या स्क्रीनवरती पॉईंट टू फाईव्ह सांगितले तुम्हाला डेस्कटॉपवरती, तर पॉईंट टू फाईव्ह ही निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. आवाज क्लिअर आहे सर? टफ होता एक्झॅक्टली. ओके, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की तो तुमचा पहिला जो पेपर होता त्यापेक्षा थोडा टफ काढण्याचा प्रयत्न ते करतील, बट असं नाही की टफच होता. मला प्रत्येक शिफ्टमधून पोरांचे मेसेज आले, कॉल आले. ओके, पेपर इतका पण टफ म्हणता येणार नाही, बट हा मला असं वाटतंय आजच्या कम्पॅरेटिव्हली जो चौदा तारखेचा पेपर होता तो थोडा टफ होता, थोडा टफ म्हणतोय. आजचा पेपर तर एकदम इझी होता, एकदम इझी म्हटलं इझी टू <coughs> मॉडरेट लेवल मॉडरेट लेवलचा तो पेपर होता. बट ठीक आहे, या गोष्टींवरती पेपरवरती चर्चा करण्यासाठी मी आलेलो नाही आणि कोणीच इथे पेपरचे क्वेश्चन देखील डिस्कस करणार नाही, कुठले क्वेश्चन होते काय वगैरे. त्यासाठी आपण परवाला म्हणजे उद्याचा पेपर झाल्यानंतर उद्या रात्रीला आपण तो सेशन घेऊया. कट ऑफ किती लागेल, पेपर कसा होता, कुठल्या शिफ्टचा टफ पेपर होता, कुठल्या शिफ्टचा थोडा इझी पेपर होता, नॉर्मलायझेशन फॅक्टर काय ठरलं जातील, हे सगळं आपण परवा उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया सगळ्यांचे पेपर झाल्यानंतर. आता मला जे काही जेन्युअन प्रॉब्लेम बघायला मिळत आहे, आता मला ते जेन्युअन प्रॉब्लेम बिंदास्तपणे शेअर करायचे. ओके, कारण की तुम्हाला माहिती आहे मी कोणाला कोणाच्या अंडर आणि कोणाच्या दबावाखाली काम करत नाही. ओके, याची सगळ्यांना खात्री आहे. आणि जे मला वाटलं मी ते ॲक्च्युली व्हिडिओ घेणार पण नव्हतो, बट ज्यावेळेस तो कॉल फ्लो माझा वाढला, मेसेज फ्लो वाढत गेला, विद्यार्थ्यांनी जे मला मेसेज केले आणि ते जेन्युन वाटले मला. बारा जुलैच्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, आणि ज्या विद्यार्थ्यांचा मुंबईला पेपर नव्हता, ओके, मुंबईच्या सराउंडिंग ज्याही विद्यार्थ्यांचा पेपर नव्हता त्यांना हा प्रॉब्लेम मे बी समजू शकणार नाही, पण तुम्ही एकदा समजण्याचा फक्त प्रयत्न करा मला काय म्हणायचं आहे. ठीक आहे, मी कुठलीही कंप्लेंट वगैरे कोणाची करणार नाही, कोणाला मी काही बोलणार नाही, मला फक्त एक गोष्ट म्हणायची आहे.
मुंबईचा मुंबईच्या स्वतःच्या युनिव्हर्सिटीचा पेपर होता. ओके, नऊ ते दहा जुलैला, दहा जुलैच्या जवळपास मुंबईच्या युनिव्हर्सिटीचा पेपर, बॉम्बे युनिव्हर्सिटीचा पेपर जो आहे ना तो पोस्टपोन करण्यात आला. कशामुळे, काय कारण सांगितलं होतं? Heavy rainfall. Okay, not a favourable weather condition to you know to gain the exam, okay, to assess the exam, असं एक कारण सांगून एक्झाम पोस्टपोन करण्यात आली होती. मग मला एक सांगा, भारताचं जे आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे एक हवामान विभाग ज्याला आपण खातं म्हणतो, ओके, हवामान विभागाअंतर्गत सगळ्या तुम्हाला रूल्स अँड रेग्युलेशन सांगण्यात येते. ओके, की you know आता मुंबईला बारा जुलैला, you know अकरा जुलैला असं सांगितलं होतं की मुंबईला रेड अलर्ट म्हणून कन्सिडर करण्यात आलं होतं. ओके, त्यांना तसं त्याआधी चार दिवसाआधी पुण्याला पण सांगितलं होतं. ओके, त्याच्यानंतर मुंबईला सांगितलं की मुंबईमध्ये हेवी रेनफॉल होणार आहे. ओके, मग आता मला सांगा, हे जे संबंधित विभाग आहे, हे संबंधित खाते जे हवामान विभाग ज्याला आपण म्हणतो, हे याचसाठी बनवलेलं आहे की त्या लोकांना सांगतील, संबंधित विभागाला सांगतील की इथे खूप मोठा रेनफॉल होणार आहे, तुम्हाला जर तुम्ही काही कार्यक्रम, काही ऍक्टिव्हिटीज इथे करण्याचा प्रयत्न करत असाल तर मे बी पोस्टपोन करा, यासाठी सांगितलं जातं ना. ओके, पण आपल्या टी सी एस साहेबांनी काय केलं, त्याच्यावरती थोडं इग्नोर केलं. ओके, त्याला त्याच्याकडे काही लक्ष दिलेलं नाही, म्हणजे जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं खातं आहे त्याच्याकडे लक्ष देण्यात आलेलं नाही. ओके, सरळ सांगण्याचा विषय केला तर असाच हा असंच लक्षात येत आहे. पण चला ठीक आहे, तुम्ही ते पण करू नका. आता माझं विद्यार्थ्यांना एक मत आहे, मी नेहमी नेहमी आपण गव्हर्नमेंटलाच किंवा टी सी एसलाच बोलू शकत नाही, नेहमी नेहमी त्यांची चूक असणार नाही. ओके, चूक असन पण तर ते आपण, मी तर म्हणतो काही सॅक्रिफाईस केल्याशिवाय आपल्याला काही भेटत नाहीच. ओके, मी असं तुम्हाला बारा जुलैच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, चौदा जुलैला परवा तुमचा पेपर होता, तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी पहिलेपासून सांगत आलं की एक दिवस आधी पेपरला पोहोचण्याचा प्रयत्न करा, बरोबर आहे. मग काही पोरं म्हणते की सर मुंबईत काय आमचा मामा राहते का, का आमचा काका राहते, आम्ही एक दिवस आधी जाऊन बसू तिथं, कुठे राहू, हॉटेलचे पैसे गव्हर्नमेंट देणार आहे का, बरोबर आहे. विद्यार्थ्यांचे जेन्युइन क्वेश्चन आहे, मला तेही मान्य आहे. ओके, मी तेही म्हणत नाही. आणि सगळ्यात पहिले गोष्ट तर आता मी सगळ्यात पहिले विद्यार्थ्यांच्या अगेन्स्ट बोलतो. अगेन्स्ट म्हणजे काय, तुमची चूक आहे, मान्य करा. ओके, त्याच्यानंतर कोणाचं आहे आपण बघू, तुम्ही का बरं आधी पोहोचले नाही किंवा आधी पोहोचले नाही. ओके, कमीत कमी म्हणतो तुम्ही आता आता मला एक मेसेज आले की सर पावणे नऊचा रिपोर्टिंग टाइम होता, तुम्ही पोहोचले आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी, मला एक मेसेज आहे. ओके, आणि जवळपास तो व्हिडिओ मी बघितला, जवळपास शंभर पेक्षाही जास्त पोरं त्या सेंटरच्या बाहेर उभे आहे. किती मिनिटासाठी? चार मिनिटासाठी. चार मिनिटं पोरं लेट पोहोचले म्हणून पोरांना आतमध्ये घेण्यात आलं नाही. बघ, दीडशे पेक्षा जास्त पोरं वेटिंगवरती, मे बी अर्धे पोरं तर असेच वापस गेले असतील की त्यांना समजलं असेल की दहा मिनिटं लेट झाला, आम्ही येत नाही आता. पोरं नाशिकवरून आले होते, पुणे पुण्यावरून आले होते. संबंधित एक तर तुम्ही लिमिटेड सेंटरवरती पेपर घेतले, जे आमची इच्छा होती की तुम्ही आयन डिजिटल झोनवरतीच पेपर घ्या. ओके, तर मला माहित होतं की क्राऊड सगळीकडे पसरणार आहे. ओके, आणि मोठ्या प्रमाणात इथे हे होणार आहे. आता बाकी कुठल्याच सेंटरवर तर काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम व्यवस्थित पेपर झालेले आहे. ओके, पण ॲक्च्युली मुंबईमध्ये हेवी रेनफॉल असल्या कारणाने पोरं टाईमवरती पोहोचू शकले नाही.
ओके, सगळ्यात पहिला प्रॉब्लेम तर पोरांचा आहे. सगळ्यात पहिली चुकी तर मी कधी सांगेल पोरांची आहे. मी टीचर्सला म्हणणार नाही, मी म्हणणार पोरांनाच की तुमची चुकी आहे, तुम्ही लवकर पोहोचले नाही. ओके, हे बघा, ज्या ज्या वेळेस ज्या ज्या लोकांच्या चुका राहते मी त्या चुकांविरुद्ध म्हणजे चुकांच्या बद्दलच बोलतोय, चुकांविरुद्धच मी बोलतोय. तुम्ही नेहमी म्हणा की सर तुम्ही नेहमी टीचर्स बद्दल बोला, नेहमी सरकार विरुद्ध बोला, तुम्ही बोलू शकणार नाही. का बोलू शकणार नाही? कारण की चूक तुमची आहे. तुम्हाला इथे सूचना मी बारा जुलैला घेतल्या होत्या की तुम्ही लवकरात लवकर सेंटरवरती पोहोचा, बरोबर आहे. तुम्ही का बरं तुम्ही दोन चार मिनिटं लेट झाले? ओके, मानतो की ट्रॅफिक जाम होतो, सगळ्या गोष्टी, अरे तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे, तुम्हाला न्यूजमध्ये बघायला मिळत होतं, तुम्हाला सगळ्या गोष्टीकडे बघायला मिळत होतं, इंस्टाग्रामवर तुम्ही बघता, व्हॉट्सअपवर तुम्ही सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह आहे, न्यूज चॅनलवरती सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह आहे. मी बारा जुलैच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मुंबईला हेवी रेनफॉल आहे, इथे संबंधित विद्यार्थ्यांचा जे कोणतं सेंटर असेल त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर तीन तास आधी पोचा, चार तास आधी पोचा, पाच तास आधी पोचा. काहून नाही पोचले तुम्ही? का बरं लेट निघाले? माहिती असून सुद्धा तुम्ही कसं काय सेंटर तुमच्या लोकेशनवर दोन तास आधी निघताय? चूक तुमची आहे, मान्य करा, ऍक्सेप्ट करा. तुम्ही याच्याबद्दल कोणावर बोलू शकत नाही. ओके, मी मानतोय. ओके, आता या व्हिडिओत मी सांगतो की विद्यार्थ्यांची चूक आहे, पण आता ओके विद्यार्थ्यांची चूक आहे, विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, सगळं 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 केलं. मला सांगा, विद्यार्थी मोठे, मॅच्युरिटीने जर विचार केला, वयाने जर विचार केला तर विद्यार्थी मोठे आहे की टी सी एस जे एक्झाम घेतं ते मोठे आहे? ओके, तुम्ही सगळ्या समुद्र ना, तुम्ही आतापर्यंत सगळ्यांच्या एक्झाम घेतल्या, तुम्हाला एक्सपिरियन्स एक्झाम घ्यायचा, तुम्ही सगळ्या फेवरेबल कंडिशनमध्ये एक्झाम घेतल्या आहे, विंटरमध्ये एक्झाम घेता, समरमध्ये एक्झाम घेता, रे रेनी सीझनमध्ये तुम्ही एक्झाम घेता, तिन्ही सीझनमध्ये एक्झाम घेता, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे ना कोणत्या ठिकाणी कशा व्यतिरिक्त कशाबद्दल, ओके, आणि कशा प्रकारे एक्झाम घ्यायचा एक्सपिरियन्स तुम्हाला आहे, विद्यार्थ्यांना तर नाही आहे, बरोबर आहे. त्यांना तर बिचारांना जावंच लागतं कुठे जिथे एक्झाम असली तर. मग तुम्हाला जर भारताचा हवामान खाते विभागानं जर आधीच सांगितलं होतं की मुंबईला रेड अलर्ट दाखवलेला आहे, तिथे हेवी रेनफॉल होणार आहे आणि मुंबईत तर तसाही थोडासा पाऊस पडला तर पहिले जाम पडते, बरोबर आहे. मग विद्यार्थी पाच तास आधी बी निघन पोट्ट एक्झाम द्यासाठी कसं काय पोचन ते? ओके, नाही तर मी एक म्हणतो, मग तिथं तुम्ही काय करायला पाहिजे, टीसीएस वाल्यांना ते पॅराशूटचे बोलून असते ना ते विद्यार्थ्यांसाठी बनवायला पाहिजे होते, जेणेकरून त्याला हवेत जाता आलं असतं, बरोबर आहे ना. कारण की तुम्हाला मान्य आहे ना, पावणे नऊलाच पोट्ट पोचलं पाहिजे, पावणे नऊला पोचायला लागते तर त्याला रात्री तीन वाजता निघायला लागेल. अंधेरीची गोष्ट सांगतो मी, अंधेरी वगैरे जवळपास आहे ना, पवईला सेंटर जर असेल ना तर अंधेरीवरून निघायसाठी एक काय पंधरा किलोमीटरचं अंतर आहे, पंधरा किलोमीटरचं अंतर म्हटलं म्हणजे एक साधारणतः एक तास लागायला पाहिजे, तीन तीन तास आधी निघून सुद्धा पोट्टे पोचले नाहीये. मग तुम्ही एक काम करा, हवेतून बोलवा पोट्टे असं आहे का तुमच्याकडून शक्य नाही आहे ना. मग तुम्हाला माहिती असून तीन दिवसाआधी दोन दिवसाआधी सगळ्या खाते विभागानं तुम्हाला माहिती दिल्या, ओके, की फेवरेबल कंडिशन नाही एक्झाम घ्यायची, मग का घेतली? आता काय करणार आहे, ज्या दीडशे पोरं, दीडशे तर मी फक्त मिनिमम आकडा सांगतोय, याच्यापेक्षा जास्त जे पोरं असतील त्यांचं काय करायचंय, त्यांचा तर पेपर गेला बिचाऱ्यांचा, बरोबर आहे. म्हणून अशा गोष्टी परत म्हणजे तुम्ही एक गोष्ट चांगला करण्याचा प्रयत्न करता, दुसऱ्या गोष्टीकडे काहीतरी चुका करता.
ओके, आणि ह्या चुकांमुळे माझं काही नाही, तुमचं काही नाही. ओके, आणि अजून काही भेंडे कोणी इंस्टाग्रामवर टाकतील त्यांचं काही घेणं नाही, घेणं नाही त्या पोराचं, ज्या पोराला पेपर देता आला नाही, जे पोट्ट मे बी नाशिकवरून, मे बी पुण्यावरून, मे बी इकडून तिकडून आजूबाजून एवढ्या फ्लड कंडिशनमध्ये, एवढ्या रेनफॉलमध्ये तिथपर्यंत पोहोचलं असेल, त्याला तिथं गेल्यावर एक्झाम द्यायला भेटले नाही. फक्त एकदा सगळ्या विद्यार्थ्यांना विचार करून बघा, त्या विद्यार्थ्यांवर काय एक त्यांना कसं वाटलं असेल, फक्त एकदा विचार करा. ओके, कमेंट फेमेंट करून काय होत नाही, फक्त एकदा विचार करा त्या पोरांना कसं वाटलं असेल. ओके, नऊशे रुपये तर गेले, डब्ल्यू सी डीची एक्झाम बी हातातून गेली, एक ऑपॉर्च्युनिटी जिंदगीतून हातातून गेली, सगळ्या गोष्टी त्या बिचाऱ्यांच्या हातातून गेल्या, बरोबर आहे. आणि याच्या चुकी त्यांची पण आहे. काहून? कारण की मी पहिल्यापासून सांगत आलो होतो की सेंटरवर लवकर पोहोचण्याचा प्रयत्न केला, बरोबर आहे. ओके, तर असे ओके अशा गोष्टी होत असतात, मला मान्य आहे, पण असं बिलकुल हे मला बिलकुल आवडलेलं नाही. टीसीएसचा कारभार मला पहिल्यापासूनच आवडत नाही. ओके, कारण की एक गोष्ट चांगलं करण्याचा प्रयत्न करते, दुसरी खराब करून ठेवते. ओके, असू दे, त्यांनी चांगल्या प्रकारे आतापर्यंत पेपर कंडक्ट केले, पण थोडं मग आतापर्यंत मी खूप खुश होतो टीसीएसच्या डब्ल्यू सी डीच्या कारभाराबद्दल. खरं सिरियसली खूप चांगल्या प्रकारे सगळ्या ठिकाणी एक्झाम घेतली, पण थोडा मुंबईच्या सेंटरने परत नाराजगी दिली, कारण की फ्लड कंडिशन आहे. ओके, एवढा मोठा पाऊस तिथे पडलेला आहे, अजूनही पाऊस सुरू आहे. विद्यार्थी तो व्हिडिओ जो बघितला ना, तर व्हिडिओ बघितल्यानंतर ॲक्च्युली मला असं वाटलं की मी लाईव्ह जायलाच पाहिजे. व्हिडिओमध्ये पोरं छत्री घेऊन, ओके, रेनकोट घालून छत्री घेऊन पॅरेंटसोबत इकडून तिकडून बिचारे बाहेर उभे आहे. Okay, it is not a favourable condition. Okay, आणि अशा कंडिशनला वेळेस मी मानतो की तुम्ही नाही एक्झाम पोस्टपोन करू शकत ना, ॲटलिस्ट बिचारांना दहा मिनिटाचा वेळ द्यायला पाहिजे होता. ओके, जे विद्यार्थी मे बी आठ पंचेचाळीस जर तुमचा रिपोर्टिंग टाईम आहे, दहा मिनिटं थोडे वाढवले असते ना, काय हरकत नसते. मी स्वतः म्हणतो की जर नॉर्मल कंडिशन असेल ना तर बिलकुल आठ पंचेचाळीस तर आठ पंचेचाळीसच रिपोर्टिंग टाइम वाढवता कामा नाहीच, तेच कंडिशन आहे, त्याच त्यालाच रिस्ट्रिक्शन म्हणते. ओके, नॉर्मल कंडिशन असली तर मी स्वतः हे म्हणतो बिलकुल नाही करायचं, यानेच कॉपीचे चान्सेस वाढतात इकडे तिकडं, यानेच कॉप्या होत्या, आपण रिस्ट्रिक्शन जास्त लावत आहे ना त्यानेच कॉप्या होतात. ओके, पण ती फेवरेबल कंडिशन नव्हती. Okay, that is that is very uncritical, okay, very uncriticise and critical conditions त्यावेळेस तिथे होते. तर पाच मिनटं जर तुम्ही थोडं त्यांना अलाव केलं असतं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंटली मला हे म्हणायचं आहे की जर आपल्याला दिसते आहे की त्या ठिकाणी कंडिशन्स प्रॉपर नाही आहे, ओके, तर मला त्या काही विद्यार्थ्यांचे असे म्हणण्यात आले की सर आधार कार्डची झेरॉक्स नाही या कारणानं वापस पाठवलं. मग पोट्टे हो मुले तुम्ही सांगा, तुम्हाला हॉल तिकीट येते, हॉल तिकीटवर सगळे इन्स्ट्रक्शन लिहून असतात की नसतात? मग तुम्ही इन्स्ट्रक्शन काय ते हॉल तिकीट चिवडा खासाठी घेतला आहे का आपण? त्याच्यावर बिचाऱ्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला एक प्रतिबिंब लागणार, का नेली नाही? त्यांची चूक आहे का? त्यांची चूक नाही आहे, बरोबर आहे. सेकंडली मला असं म्हणायचं आहे, टी सी एसचे जे काही मोठे कर्मचारी तिथे वरिष्ठ कर्मचारी असतात, ओके, विद्यार्थ्यांनी बिचाऱ्यांनी पवईच्या सेंटरवरती त्यात जे लेट झालेले पोर होते, दीडशे पोरं जवळपास शंभरपेक्षा जास्तच पोर होते, त्या विद्यार्थ्यांनी त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण आमचे वरिष्ठ साहेब मोठा पगार यांना आमच्या वरिष्ठ साहेबांनी त्यांनी बोलण्याचा इन्कार केला.
की आम्ही बोलणार नाही, that's it, gate close mean gate close. आम्ही हे म्हणत नाही आहे की तुम्ही विद्यार्थ्यांना हाकलून, मी म्हणतो ना हाकला, बाहेर काढा त्यांनी, डायरेक्ट बाहेर काढा. अबे पण त्यांच्याशी कमीत कमी बोला तर, तुमच्यापेक्षा लहान आहे ते वयाने, त्यांना तर समजून सांगा थोड्याशा गोष्टी की बेटा होत असते, बेटा असं नाही, बेटा हे काहीच नाही, का भिकारी वे तुमच्या गेटसमोर भीक मागायला आले, बरोबर आहे. अबे दोन शब्द गोड चांगल्यानं समजून सांगितलं असतं ना, मोठा भाऊ मोठा बाप मोठी माय म्हणून जर समजून सांगितलं असतं बिचारे समजले तरी असते. पहिलेच ते बिचाऱ्याने तुम्ही अंदर घेतलं नाही, त्याचं दुःख सगळ्यात मोठं, आणि त्याच्यानंतर तुम्ही असे वागले त्या पोरांसोबत, हे मला बिलकुल पटले नाही. मला विद्यार्थ्यांचे फोन आले की सर आयोन डिजिटल झोनचे वरिष्ठ अधिकारी, आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांनी इन्कार केला की आम्हाला बोलायचं नाही. हो, हे काय बिहेवियर आहे तुमचं? ओके, अबे थोडी समजूत घाला त्या पोरांची. तुम्ही एक तर ते तीन चार मिनटं लेट झाले, फक्त तीन चार मिनटं, ओके. आणि ते जर नॉर्मल कंडिशन लेट झाले असतं ना, म्या कनपटात मारलं असं पोट्ट्याला जाऊन, असं कसं काय तुम्ही लेट झाले, बरोबर आहे. पण तुम्ही पाऊस वगैरे काहीच समजलं नाही, हे गोष्ट मला बिलकुल पटलेली नाही. पण असू द्या विद्यार्थ्यांनो, ओके. आता आपण नेहमी नेहमी एक्झाम कॅन्सलच्या वेळी लावू लागू शकत नाही. मला पोरांच्या मेसेज आले की सर प्लीज असं नका एक्झाम कॅन्सल, हे एक्झाम कॅन्सल होऊ शकणार नाही, कारण की यात नेचरचा प्रॉब्लेम आहे. आणि एक गोष्ट मी आताही सांगतो की निसर्गात, ओके, एक गोष्ट लक्षात घ्या, निसर्गात जर कोणतीही साधन संपत्ती सांग सापडली जाते ना, सगळ्यात पहिला अधिकार सरकार घेते की ही वस्तू सरकारची आहे, बरोबर आहे. मग निसर्गाचा इम्पॅक्ट फॅक्टर आहे रेनफॉल, मग तुम्ही घ्या ना रिस्क, ओके, तुम्ही घ्या ना कन्सिडरेशन की हां हे आमची चूक आहे. आता का बरं तुम्ही सामान्य जनतेवर लागता चूक की नाही, विद्यार्थ्यांची चूक आहे, बरोबर आहे. एखादी जर लई मोठी सोन्याची गोष्ट सांगितली सरकारची असते, बरोबर आहे. मग आता पाऊस विद्यार्थ्यांना पडला, पाऊस मीनं पडला, पाऊस सरकारनं पडला नाही, पाऊस कोणी पडला, निसर्गाचं पा निसर्गाचं देणार ते. मग तुम्ही रिस्क तुम्ही घ्या ना, तुम्ही कन्सिडरेशन द्या त्याच्यावरती की नाही ठीक आहे, याच्यावर कोणाचाच कंट्रोल नाही आहे तर ठीक आहे, हे नॅचरली झालं, आम्ही मुंबईच्या पोरांचा री एक्झाम घेणार, ज्याही पोरांना पेपर देणार घ्या, ओके. पण असं हो करणार नाहीच, आणि मलाही अपेक्षित आहे तुम्ही करणार नाहीच, कारण की दीडशे पोरांसाठी आपण परत एक्झाम घेऊ शकणार नाहीच. आणि जेवढी चूक यांची आहे तेवढी चूक तुमची देखील आहे विद्यार्थी मित्रांनो, की तुम्ही थोडे जागे होऊन सुद्धा, ओके, तुम्हाला जर मी दोन दिवसाआधीपासून इन्स्ट्रक्शन देतो की एक दिवसाआधी पोहोचा, एक दिवसाआधी पोहोचा, तुम्ही पोहोचले नाही, याच्यात चूक तुमची पण आहे, बरोबर आहे. तर चूक सगळ्यांचीच यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे, म्हणून या ठिकाणी आपण याच्याबद्दल काहीही करू शकणार नाही. मी फक्त आणि फक्त आता उद्याच्या पोरांचा पेपर आहे त्यांना आव्हान करतो आणि टी सी एसच्या लोकांना देखील आव्हान करतो की जर पोरं लेट आले त्यांना आतमध्ये घेऊ नका, काय करायचं आहे करा, ओके. पण त्यांना नम्र विनंतीने, ओके, चांगल्या प्रकारे तुमचे पोरं म्हणून त्यांना समजून सांगा, आपले पोरं आहे ते महाराष्ट्राचे पोरं आहे बिचारे, उद्याचे अधिकारी आहे, ओके. त्यांना जर असं हाकलून दिल्यासारखं तुम्ही कराल, एखादं पोरं डिप्रेशनमध्ये असेल, आत्महत्या फात्महत्या करून टाकाल तर मग काय करणार, बरोबर आहे. एक एक पोरगा किमतीचा आहे आपल्यासाठी, एक एक विद्यार्थी या महाराष्ट्राचा महत्त्वाचा आहे, बरोबर आहे. असं त्यांच्याशी वागू नका आणि चांगल्या प्रकारे त्यांना ट्रीट करा. शक्यच असेल तर जर खरंच खूप मोठा पाऊस असेल तर त्यांना पाच दहा मिनिटं लेट जरी आले बिचारांना तर प्लीज, जर शक्य असेल, हे ऑथॉरिटी तर माझ्या हातात नाही, मी विनंती केल्याशिवाय काही करू शकत नाही, म्हणून जर शक्य असेल तर त्यांना आतमध्ये घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो परत तुम्हाला नम्र विनंती करतो, चालेल पाच तासाआधी जाऊन बसा सेंटरवर, सहा तासाआधी, अबे रात्रीभर त्या सेंटरच्या बाहेर झोपले राहा, काय करता येईल करा, ओके, पण कृपया लेट जाण्याचा किंवा वेळेवर जाण्याचा प्रयत्न करू नका. आता ज्या विद्यार्थ्यांसोबत हे झाला आहे त्यांचं तर बिचारांचाच गेला आजचा पेपर, पण ज्यांचा पेपर उद्याला आहे त्यांनी प्लीज हे माझे शब्द लक्षात ठेवा. ओके, आणि चांगल्या प्रकारे उद्याचे पेपर द्या आणि लगेच आपण भेटूया आपल्या डब्ल्यू सी डीच्या री एक्झाम ॲनालिसिसबद्दल, कसा होता तुमचा पेपर वगैरे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंटली आपल्या ज्या कामाला सुरुवात करायची आहे, ओके, तो काम म्हणजे कोणतं, बी एम सी ॲडव्हर्टाइजमेंट आता कधी. ओके, आता या बी एम सीला तुम्ही जास्त स्ट्रेच होऊ देणार नाही, ठीक आहे, कारण की ऑलरेडी जर माझ्या विद्यार्थ्यांसोबत अशी वागणूक केली जात असेल तर मी बी एम सी लेट येऊ देणार नाही, एवढं लक्षात घ्या. आता काय करायचं ना, सगळं केलं जाईल, पण आता बी एम सी जर शब्द होता तुमचा तर हा शब्द माझाही आहे, बी एम सी या महिन्यात आणल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, बघूया कोण जिंकते कोण हारते. आणि ठीक आहे, आणि सामान्य नागरिक आहे मी या महाराष्ट्राचा, या देशाचा, आणि माझ्या विद्यार्थ्यांना जे पॉसिबल असेल मी तेवढं नक्की करेल आणि नेहमी करणार. ठीक आहे, म्हणून आजचा व्हिडिओ कोणी घेतला नाही पण मला घ्यायचा होता. त्या मी महाराष्ट्रातल्या नेहमी मोठ्या स्कोपले बघत नाही. ओके, जवळपास हजार पोट्टे लाईव्ह आहे पोरांचं, फक्त मला बोलायचं होतं दीडशे पोरांबद्दल, पण आले शेवटी हजार पोरच, बरोबर आहे. विचार करा, एक एक पोरगा या महाराष्ट्रातला इम्पॉर्टंट आहे. ओके, आणि तुम्ही एक एक विद्यार्थ्यांबद्दल जर लक्ष घेत नसाल तर मी याच्यावर स्वतः लक्ष घेणार. ठीक आहे, दहा जुलैपर्यंत तुमचं वाक्य होता का दहा जुलैपर्यंत ॲडव्हर्टाइजमेंट काढणार, आजची पंधरा जुलै, अजूनही काही अपडेट नाही, तर मग अपडेट घेतल्याशिवाय मी राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला खात्री येतो की तुमच्या सगळ्या एक्झाम टाईमनुसार होणार, जे काही अप तुमच्या अपडेट recruitment येणार होत्या या सगळ्या अपडेट टाईम टू टाईम आणणार म्हणजे आणणार, हा माझा शब्द आहे आणि यासाठी मला शेवटपर्यंत जे करायला लागेल मी त्यासाठी तयार आहे आणि नक्की करणार. असू द्या, ठीक आहे, चालतंय. येस, सगळ्या येस, W C D री रिझल्ट कधी लागेल? आता तर पहिले उद्याचा पेपर होते, मग रिझल्टबद्दल बोलू. निगेटिव्ह किती आहे? Point two five is the negative, P M C वगैरे सगळं. <coughs> ओके, सो होप, ठीक आहे. जे कोणी एक्झामच्या पी डी एफ वगैरे शेअर करताय त्यांना परत एकदा नम्र विनंती करतो की नका करूया. ठीक आहे, आपल्या या चुकीमुळे मे बी जे पोरांनी आधी पेपर दिला त्यांचं नुकसान होऊ शकते आणि कट ऑफमध्ये त्या पोरांचं नाव दिसू शकत नाही, लिस्टमध्ये त्यांचं नाव दिसू शकणार नाही, जे की सगळ्यात पहिले प्रायोरिटीवर त्यांचं नाव असायला पाहिजे होतं. म्हणून प्लीज जर असे कोणते ग्रुप असतील त्यांनी शेअर करू नका क्वेश्चन्स, नाही तर शेअर करायला मी पण करू शकतो, पण गरज नाही सध्या. चालतील, ओके, सो भेटूया. या सगळ्या जाहिराती डब्ल्यू आय डी असो, बी एम सी असो, टी पी असो, ए टी पी असो, कुठलंही असू द्या, सगळ्यांबद्दल आपण आता लढा करणार. आणि पी एम सीची एक्झाम व्हायची आहे, M I D C exam व्हायची आहे, सिडको एक्झाम व्हायची आहे, या सिडकोची एक्झाम तर अपडेट आलेली आहे. ठीक आहे, या दोन्ही सगळ्या एक्झामबद्दल आपण सोळा तारखेपासून म्हणजे उद्यापासून काम करायला सुरुवात करूया. अपेक्षा करतो असंच प्रेम तुम्ही माझ्यावरती नेहमी ठेवणार. लक्षात घ्या, सगळीकडे फ्रॉड सुरू आहे, आपल्याला फ्रॉडमधून वाचायचं आहे. जसं की यू पी एस सीमध्ये असलेला सगळ्यात मोठा फ्रॉड, ओके, तुम्हाला माहिती आहे ना ते नाव, ओके, तर अशा नावाने आता फ्रॉड सुरू आहे, तर लक्षात घ्या.
फ्रॉड झाला पाहिजे नाही हे माझी अपेक्षा आहे आणि प्रार्थना आहे. त्याविरुद्ध लढल्याशिवाय आपल्याला यश संपादन होणार नाही. म्हणून छोट्या कामाने सुरुवात करायची ना, मोठा बॉम्बास्ट आपल्याला करायचा आहे. ओके, नियमित पेपर द्या, चांगल्या प्रकारे पेपर द्या. आणि येस, मुंबईच्या विद्यार्थ्यांनी कृपया परत उद्याच्या एक्झामला जायच्या वेळेस लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करा. एवढीच अपडेट तुम्हाला द्यायची होती. आणि तुम्ही भरपूर मला मेसेज वगैरे करताय, कॉल करताय, म्हणून म्हटलं ही गोष्ट यूट्यूबवर बोलणं शक्य आहे. विद्यार्थी मित्र परत समजून घ्या, हे चूक तुमची पण नाही, चूक आहेच. ओके, चूक तर आहेच, पण आता नेचरच्या पुढे नाही, तुम्ही काही करू शकत नाही, कोणी काही करू शकत. ओके, ज्यांना करायला पाहिजे होतं ते करायला तयार नाही आहे, पण विद्यार्थी मित्र तुम्ही तर माझ्या म्हणजे तुम्ही तर काही करू शकत नाही. ओके, एवढं मला मान्य आहे, कारण की याच्यावर तुमचा कंट्रोल आहे. ज्या लोकांचा कंट्रोल आहे त्यांना कंट्रोल करायचं नाही आहे. मग शेवटी आपली जिम्मेदारी बनते की आपण दोन तास आधी गेलेला कधी बरोबर आहे, बरोबर आहे की नाही. जर तुम्हाला माझं बोलणं व्यवस्थित चांग म्हणजे वाटत आहे की नाही सरांना जे बोलायचं आहे ते एकदम योग्य बोलायचं आहे, तर मी कमेंट सेक्शनवरती व्हिडिओ झाल्यानंतर मला पटापट कळवा. आणखी जर तुम्हाला काय असेल तर मला मेसेज करा, कमेंट सेक्शनलाच मेसेज करा, व्हिडिओच्या कमेंट सेक्शनला जे काही बोलायचं आहे ते बोला, मी कमेंट सेक्शनच चेक करत असतो. Thank you so much, भेटूया लगेच.